अचानक फोन वाजला आणि रश्मीने डोळे न उघडताच तो घेतला. पलीकडून तिची लहान बहीण रेणू बोलत होती, "अगं, दार उघड ना." रश्मी दचकून उठली आणि तिने दार उघडलं. रश्मीच्या विस्कटलेल्या केसांकडे, सुटसुटीत नाईटीकडे आणि थकलेल्या चेहऱ्याकडे बघून रेणूने काळजीने विचारलं, "काय गं ताई, बरं नाही का?" रश्मीने भानावर येत घाबरत मोबाईल घेतला आणि विचारलं, "किती वाजले गं?" 12:30, रेणू म्हणाली. रश्मी एकदम टेन्शनमध्ये आली आणि मटकन सोफ्यावर बसली. "अरे देवा, विकास आज बिनडब्याचा गेला वाटतं. कशी काय जाग नाही आली मला काय माहीत." रेणू हसली आणि तिच्या शेजारी बसत म्हणाली, "अगं ठीक आहे, एवढं काय, खाईल एक दिवस बाहेर. पण ताई, तू स्वतःकडे बघ अगं जरा." रश्मीने कपाळाला हात लावला. खरंच, गेल्या कित्येक वर्षात पहिल्यांदाच ती इतक्या उशिरा उठली होती. नाहीतर तिचं रोजचं रुटीन ठरलेलं होतं. पहाटे 5ला उठणं, स्वयंपाक करणं, मुलांचे डबे तयार करणं, विकाससाठी सगळं रेडी ठेवणं, घराची स्वच्छता, मग मुलांचा अभ्यास, त्यांची शाळेची तयारी. हे सगळं करताना तिला स्वतःसाठी वेळ काढायला जमलंच नव्हतं. तिच्या चेहऱ्यावरच्या थकव्याच्या रेषा, तेज निघून गेलेल्या त्वचेकडे बघून रेणूला वाईट वाटलं. "ताई, तुला माहितीये का, तू काही वर्षांपूर्वी किती उत्साही होतीस? कुठे गेली ती रश्मी, जी स्वतःला नीटनेटकी ठेवायची, मस्त गाणी ऐकायची, छान पुस्तकं वाचायची?" रश्मी निशब्द झाली. तिला हे सगळं आठवलं, पण आता ती फक्त बायको आणि आई म्हणूनच जगत होती. त्या दिवशी संध्याकाळी रश्मीने आरशासमोर उभं राहून स्वतःला पाहिलं. चेहरा थकलेला, डोळ्याखाली काळी वर्तुळे, केस अस्ताव्यस्त. तिच्या मनात विचार आला, खरंच ही मीच आहे का? ती स्वतःशीच हसली, पण ते हसू वरवरचंच होतं. विकास आणि मुलांसाठी सगळं करताना ती स्वतःला पार विसरली होती. उद्यापासून मी स्वतःसाठी काहीतरी करणारच, तिने ठरवलं. सकाळी पहाटे उठून धावपळ करण्याऐवजी तिने स्वतःसाठी थोडा वेळ घेतला. तिने मस्त असा गरम चहा करून बाल्कनीत जाऊन घेतला. सूर्याच्या कोवळ्या किरणांनी तिचा चेहरा उजळून निघाला. किती दिवसांनी तिने असं शांत बसून चहा घेतला होता.
आई, आज नाश्ता अजून तयार नाही? रोहनने विचारलं. हो, पण लगेच करते. पण आजपासून थोडी तुम्हीही मदत करायची बरं का? ती प्रेमाने म्हणाली. त्या दिवशी तिने एक छानशी साडी काढली, जी अनेक वर्षात तिने घातली नव्हती. केसांना व्यवस्थित तेल लावलं, थोडासा makeup केला आणि स्वतःच्या प्रतिबिंबाकडे पाहिलं. वा मम्मा, तू तर खूप सुंदर दिसतेस, स्वरानं खुश होऊन म्हटलं. विकासही बघतच राहिला. काही खास आहे का आज? हो, मी स्वतःसाठी खास दिवस ठरवला आहे, ती हसून म्हणाली. रश्मीला आधीपासूनच वाचनाची आवड होती, पण लग्नानंतर तिची पुस्तकं धूळ खात पडली होती. आता तिने पुन्हा एकदा वाचन सुरू केलं. आठवड्यातून एक दिवस ती स्वतःसाठी काहीतरी करण्याचा नियम बनवू लागली. कधी पार्लरमध्ये जायचं, कधी मैत्रिणींना भेटायचं, कधी मूव्ही बघायचा. हे सगळं करताना सुरुवातीला घरच्यांना थोडं आश्चर्य वाटलं, पण नंतर तेही समजून घेऊ लागले. रश्मी, तुला हे सगळं करायला आवडतं, मग आधीपासूनच का नाही केलंस? विकासने विचारलं. माझ्या मनात घर, संसार, जबाबदाऱ्या यांशिवाय दुसरं काही राहिलंच नव्हतं. पण आता कळलं, स्वतःकडे लक्ष द्यायचं म्हणजे स्वार्थी होणं नसतं, रश्मी हसून म्हणाली. या बदलानंतर रश्मी फक्त बायको आणि आई म्हणून नाही, तर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणूनही हसत होती. ती समाधानी होती, ताजीतवानी होती आणि सर्वात महत्त्वाचं, ती स्वतःसाठी जगू लागली होती. ही गोष्ट केवळ रश्मीची नाही, तर अनेक स्त्रियांची आहे. संसार करताना स्वतःला हरवू नका, कारण तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या घरातलाही आनंद द्विगुणित होईल.